ब्रेकिंग न्यूज बेलापूर बुद्रुक येथे सहा कोटी बारा लाखांच्या विकास कामांचा महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. बेलापूर प्रतिनिधी. घरकुल योजनेबाबत कुणाला तक्रार करावयाची त्यांना करू द्या, आपल्याला गरिबांना घरकुल, डोक्यावर छत द्यावयाचे आहे. तक्रारीचा बंदोबस्त करू, तुमचे घरकुलाचे काम सुरूच ठेवा, असा आदेशच नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिला. बेलापूर बुद्रुक ग्रामपंचायत अंतर्गत विविध विकास कामांसाठी मंजूर झालेल्या तब्बल सहा कोटी बारा लाख रुपयांच्या निधीतील कामांचा भव्य शुभारंभ शनिवार दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार छव्वीस रोजी राज्याचे महसूल, पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विकास मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री ना श्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष व जिल्हा परिषदेचे माजी सदस्य श्री शरद मोहनराव नवले हे होते.
वीसचं कोटेशन दिलं आणि शेवटी तीन लाख पंचवीस हजाराचं कोटेशन हे अंतिम झालं. त्या तीन लाख पंचवीस हजारामधून शासनाकडून एक लाख नव्वद हजार रुपये येतात. तीन लाख पंचवीस हजारातून एक लाख नव्वद हजार वजा केल्यानंतर एक लाख पस्तीस हजार रुपये राहतात. तो लाभार्थी हिस्सा म्हणून आम्ही त्या संबंधित बांधकाम करणाऱ्या ठेकेदाराला द्यायला सांगितलं. ती रक्कम आम्ही स्वीकारली नाही, ग्रामपंचायतीकडे जमा झाली नाही. ही सगळी वस्तुस्थिती ऑगस्ट महिन्याच्या ग्रामसभेपासून तर सव्वीस जानेवारीच्या ग्रामसभेमध्ये आम्ही वेळोवेळी मांडली, परंतु विरोधकांनी असा हिशोब मांडला, एक हजार गुणिले एक लाख पस्तीस हजार म्हणजे तेरा कोटी पन्नास लाख रुपये यांनी जमा केले, असा बोबाटा या सगळ्या गावामध्ये केला. साहेब, आपल्याला सांगू इच्छितो, आता त्या संबंधित ठेकेदाराकडे दिलाय. गेल्या सहा महिन्यांपासून अनेक राजकीय आम्हाला विरोध झाले, अनेक गोष्टी झाल्या, परंतु आपण आमच्या पाठीमागे ठामपणे उभं होतात. त्यामुळं आम्हाला या कुठल्याही गोष्टीची अडचण आली नाही. या पुढच्या कालावधीमध्ये देखील बेलापूर ऐनातपूरच्या विकासासाठी आपण ठामपणे आमच्या मागं उभं राहावं एवढी नम्रतेची विनंती मी आपल्याला करतो.
त्या दिवशी सर्वात प्रथम तुम्ही जी ही जी सही बेलापूरच्या जी जमिनीसाठी केली, त्यामुळे बेलापूरचं सगळ्यात महत्त्वाचं भाग्य आहे साहेब की तुम्ही त्या ठिकाणी आमच्यावर खूप मोठे उपकार केले. खरं म्हणजे बेलापूरचे बेलापूरवर केलेले हे उपकार हे बेलापूर कधी विसरू शकत नाही. म्हणजे ज्या ज्या आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्रीपद कसं असावं आणि पालकत्व कसं निभावं हे जर आपल्याला जर पाहायचं असेल तर या सगळ्यात महाराष्ट्रासाठी एक अत्यंत अत्यंत उदाहरण म्हणून आपण माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलाकडे पाहतो. साहेब, तुम्ही काम करत असताना प्रत्येक वेळेला प्रत्येक समाजाला आणि प्रत्येक माणसाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे.
ज्या ज्या वेळेला या घरकुलाचा प्रश्न असेल, त्याच्या ह्या पाण्याचे साठवण तलावाचा प्रश्न असेल, त्याच्या वेळेला आम्ही सर्व ज्या वेळेला रावस्टोनवर आलो त्या वेळेला तुम्ही मान सन्मान आम्हाला दिला, प्रत्येक मंत्र्याकडे जा-, जाण्यासाठी पूर्ण सहकार्य केलं आणि बेलापूरसाठी इतकं मोठं उपकार तुम्ही या ठिकाणी केलेले आहे साहेब. त्यामुळे सगळ्यात मोठं म्हणजे ज्याला म्हणून आपण एहसान म्हणतो आम्ही, ते एहसान आम्ही बेलापूरकडे विसरणार नाही. आणि दुसरा सगळ्यात महत्वाचा प्रश्न साहेब, ज्या दिवसापासून तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला त्याच दिवसापासून आम्ही सर्वजण तुमच्यावर भारतीय जनता पार्टीमध्ये आलो. म्हणून आम्ही सगळ्यात महत्वाचं म्हणजे या ठिकाणी विखे परिवारामध्ये इतकं सामील झालो का आज विखे पाटील म्हणतील तो आदेश आम्हाला मान्य राहतो आणि त्या पद्धतीने आम्ही सर्व काम करतो. त्यानंतर साहेब खरं खरं सांगायचं ठरलं तर आज पूर्ण श्रीरामपूर तालुक्यात मुस्लिम समाज जर ब-, पक्षावर असेल, भारतीय जनता पार्टी पार्टी पार्टीबरोबर असेल, तो फक्त तो बेलापूरमध्ये आहे. सगळ्यात जास्त पर्सेंटेज बेलापूर. मी त्या दिवशी तालुका अध्यक्षांना आठवण करून दिली की हे सर्व फक्त नामदार साहेबांमुळे शक्य झालं आणि या नामदार साहेबांनी पूर्ण जिल्ह्याला नाही पूर्ण महाराष्ट्राला आदर्श घालून दिला की शिर्डीमध्ये नगरसेवक हा मुस्लिम समाजाचा स्वीकृत म्हणून साहेबांनी दिला. ही मुस्लिम समाजासाठी सर्वात महत्वाची बाजू. आणि राहता नगर परिषदमध्ये जे काल परवापर्यंत म्हणत होते का मुस्लिम समाज समाजाला पक्ष विचारित नाही, साहेबांनी विरोधी पार्टी नेता म्हणून मुस्लिम समाजाला स्थान दिलं, हे सगळ्यात महत्वाचं काम साहेबांनी केलं. त्यामुळे साहेब तुमचं सगळ्यात महत्वाचं अभिनंदन करतो, तुमचं कायम स्वागत करतो आणि तुम्ही कायम आम्हाला मित्र म्हणून वा-, वागवतात. कायम तुम्ही म्हणता की क्या हाजी साहब कैसे हैं, तुम मेरे दोस्त हैं. साहेब तुमचा तो पाठीवरचा हात, तुमचे ते शब्द आमच्या मनाला काय सांगतात आणि तुम्हीच का तुम्ही माझ्या मुलांना सुद्धा सांगून ठेवलं की इथून पुढच्या काळात जेव्हा काही प्रश्न असेल फक्त विखे पाटलावर काम करायचं, याच्या व्यतिरिक्त करायचंच नाही.
या बेलापूर गावात कोटीचे आकडे फक्त साहेबांमुळे पाहायला भेटले. याच्या आधीच्या काळामध्ये कोटीचे आकडे कधी पाहायला भेटत नव्हते. म्हणजे पहिल्या वेळेस एकशे सव्वीस कोटी पाणी मंजूर झाले, आज पण आपण कोटीचाच आकडा आहे. हे जे कोटी आहे ते कोटी दिसायला लागल्यामुळे विरोधकांचे पोट दुखायला लागले. आणि अडचण अशी आहे साहेब, आता आम्ही तसे आमचं घर संघाचं बालपणापासून आम्ही स्वयंसेवक भाजपच्या मुठीत वाढलेले, आम्हाला एक त्रास असा होतो, ज्यावेळेस साहेब तुम्ही भाजपमध्ये आले तर विरोधक आम्हाला जे स्वतःला आज भाजपचे म्हणतात ते म्हणायचे साहेब तुम्हाला चालणार का, आणि आज ते हार घालतात ते. म्हणजे ही शोकांतिका आहे. म्हणजे मला जो मानसिक त्रास जास्त झाला, मग त्यानंतर शरद नवले भाजपचे आहेत का अजून प्रश्न विचारला जातो, अभिषेक भाजपचा आहे का, ते कमळ लावतात का, म्हणजे इतके प्रश्न आहे. आणि व्हॉट्सअप ग्रुप तर इतके जोरात चालतात आमचं साहेब. आणि हे जे विरोधक आहे हे स्वतः आज जे समजा भाजपचे म्हणत असतील, लोकसभेला त्यांनी विरोधात काम केलं, विधानसभेला त्यांनी विरोधात काम केलं, नगरपालिकेला त्यांनी विरोधात काम केलं आणि आज तेच पुढे दिसतात. ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस राजकीय समीकरण असतात त्याच्यात उमेदवारी कोणाला भेटेल काय भेटेल हे शेवटपर्यंत आपण सांगू शकत नाही. आणि नवीन जे आता ते, कारण ह्या तालुक्यामध्ये भाजपची ताकद बेलापुरात होती. बेलापुरात स्वर्गीय मुरलीशेठ कठोर यांनी आपले पद्मभूषण बाळासाहेबजी कठोर, बाळासाहेबजी विखे साहेब यांच्या माध्यमातून खूप विकास कामे केले आणि त्यांची ताकद कायम बेलापूरसाठी होती. त्यावेळेस विखे साहेबांमुळे बेलापुरात विकास कामं झाली, त्यावेळेस विखे साहेब चालले, पण आज त्यांना मध्यंतरीच्या काळात चालत नव्हते. आता अचानक का चालायला लागले याच्या खोलात ज्यावेळेस आम्ही गेलो तर त्यावेळेस कळलं, मागच्या वेळेस ससाणे साहेब जवळ का आले तर पतसंस्था वाचवायची होती, आता शाळा वाचवायची, हे स्पष्टपणे दिसायला लागलं.
पंचक्रोशीतील गावाच्या वतीने नामदार साहेबांना धन्यवाद देईन का त्यांनी आम्हाला ही वेळ दिली आणि आपल्या शुभ हस्ते हा कार्यक्रम होतो, आम्हाला खूप आनंद होतोय. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले जिल्ह्याचे अध्यक्ष नितीनजी दिनकर, दीपकांना पटारे, संजयजी फंड, श्रीनिवास बयानी, आमच्या सरपंच साळवीताई, तसेच वैशालीताई चव्हाण, सर्व नगरसेवक, सन्मान्य व्यासपीठ, मी सगळ्यांना दिलगिरी व्यक्त करतो. व्यासपीठावर गण्यमान्य माझ्या समोर पण ज्येष्ठ लोक बसलेले आहेत, सगळ्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण नामदार साहेबांना आपल्याला ऐकायचं आहे. आणि खरं तर आज बेलापूरचं भाग्य उजळलेलं आहे का आपल्या बेलापूरमध्ये एवढ्या मोठ्या विकास कामाला नामदार साहेबांनी निधी दिला. आणि विशेष म्हणजे का आतापर्यंत ह्या ग्रामपंचायतच्या इतिहासा इतिहासामध्ये शंभर वर्षाचा इतिहास आहे. ही ग्रामपंचायत स्थापन होऊन एकोणीसशे बावीस सालची स्थापना आहे. आता जवळजवळ शंभर एकशे पाच वर्ष या ग्रामपंचायतीला झालेले आहे. परंतु ह्या ग्रामपंचायतीने एक इतिहास केला का सव्वीस जानेवारीला जो झेंडावंदन केला, जे अपंग गावातील जे अपंग आहेत ज्यांना त्या सायकलवर लोटत आणलं आणि त्या लोकांच्या हस्ते झेंडावंदन केलं, म्हणजे खूप मोठी अभिमानाची बाब आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, ग्रामपंचायतच्या पंधरा टक्के मागासवर्गीय निधी, दहा टक्के महिला बालकल्याण अपंग निधीमधून मागच्या वेळेस आपण दोनशे विद्यार्थ्यांना सायकली वाटल्या, आता पण दीडशे विद्यार्थ्यांना आपण सायकली वाटतोय. आणि खूप मोठ्या म्हणजे या मुलांना शाळेची ओढ लागावी, गोरगरिबांच्या मुलांना चांगल्या पद्धतीची सायकल, हर्क्युलस कंपनीची सायकल आपण ग्रामपंचायतच्या मागासवर्गीय फंड महिला बालकल्याणच्या याच्यामधून दिलेले आहे. मला वाटतं जिल्ह्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीचा निधीचा वापर ग्रामपंचायतीने केलेला आहे. आणि खरं तर ह्या ग्रामपंचायतीला एक दृष्ट लागलेली साहेब, जसं प्रफुल्ल डावरे माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलेलं आहे का हा जो विकास आहे हा विकास तुम्ही आम्ही कोणी करू शकलो नाही. आपण फक्त माध्यम आहे. आपण फक्त नामदार साहेबांना सांगायचं आणि नामदार साहेबांनी ते द्यायचं. आतापर्यंत मला जवळजवळ नऊ दहा वर्षामध्ये मी नामदार साहेबांकडे गेलो गावचं काम घेऊन आणि त्यांनी नाही म्हटलं असं मला आठवत नाही. कारण आम्ही सार्वजनिक कामाला प्राधान्य देणारे माणसं आहोत. आम्ही व्यक्तिगत कामापेक्षा सार्वजनिक कामाला महत्व देणारे आम्ही माणसं आहोत. आमच्यासारखे सर्वसामान्य कार्यकर्ते गेली वीस पंचवीस वर्षापासून ह्या भागामध्ये काम करतात. आम्ही जिल्हा परिषदेचा सभापती म्हणून काम केलंय, आम्ही जिल्हा परिषदेचा सदस्य म्हणून काम केलंय, सरपंच म्हणून काम केलं, चेअरमन म्हणून काम केलं. परंतु सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू धरून त्याच्या अडचणी सोडवण्याचं काम, त्याच्या सुखदुःखात सामील व्हायचं काम आम्ही आयुष्यभर केलेलं आहे. आणि खरं तर बेलापूर ग्रामपंचायतीला नामदार साहेब, मी ज्यावेळेस जिल्हा परिषदेचा सदस्य होतो, जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष आमच्या मार्गदर्शिका नामदार शालिनीताई विखे पाटील, सुजयदादा विखे पाटील यांनी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ह्या गटामध्ये, ह्या तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात निधी दिला आणि प्रत्येक गोष्ट बारकाईने बघून त्याच्यावर मार्ग काढण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. खरं तर अध्यक्षांनी महिला बचत गटाच्या माध्यमातून ह्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शालिनीताई विखे पाटलांचं खूप मोठं काम आहे. तर अनेक महिला स्वतःच्या पायावर त्यांनी उभा केलेल्या आहेत आणि अशा पद्धतीचं हे विखे कुटुंब आहे. मला पद्मभूषण डॉक्टर बाळा डॉक्टर बाळासाहेब विखे पाटलांची आठवण येते. मी कोणत्या पार्टीत होतो, परंतु मला त्यांनी इतकं मोठं त्या काळामध्ये सहकार्य केलेलं आहे विकासाच्या कामाबाबत. आणि काय ही माणसं कशा पद्धतीची आहेत. खरं तर विखे पाटील घराणं म्हणजे वडाचं झाड आहे. अनेक पारंब्या, अनेक महाराष्ट्रभर जिल्हाभर जे कार्यकर्ते आहेत ते पारंब्याच्या रूपाने ते कार्यकर्ते आहेत आणि सगळ्यांना सांभाळणार, सगळ्यांचं काम करणार. परंतु साहेब आपल्याला थोडीशी सूचना आहे, प्रफुल्लाच्या जी सूचना आहे उपसूचना, त्याच्यात आपल्याला लक्ष घालावं लागणार आहे. खरं तर आम्ही आपल्या माध्यमातून आता या बेलापूरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. आमचे आता मला एक सांगायचंय का एकशे सव्वीस कोटीची पाणी योजना असेल, खंडकऱ्याच्या ज्या शेती महामंडळाच्या जमिनी आहेत त्या वर्ग दोनच्या वर्ग एक साहेबांनी केल्या. एका एका शेतकऱ्याला वीस लाख, पंचवीस लाख, दहा लाख रुपयाचा वैयक्तिक फायदा झालेला आहे. वर्ग दोनचे वर्ग एक करण्यासाठी रेडी रेकनर प्रमाणे गव्हर्नमेंटच्या पैसे भरावे लागतात आणि आम्हाला जवळजवळ सव्वाशे कोटी रुपये किमतीची पाणी पुरवठ्याला
जी आठ एकर जागा तर ती येलो झोनमध्ये होती, तिची किंमत खूप मोठी होती, कोट्यावधी रुपये होती. आणि त्याच्यानंतर ही चौतीस एकर जागा ही नामदार राधाकृष्ण विखे पाटील महसूल मंत्री झाले आणि पहिल्याच दिवशी आमच्या पाणी पुरवठ्याच्या फाईलवर त्यांनी सही केली. पहिली नियम शासनाचा असा होता का त्या ग्रामपंचायतीने दहा टक्के पैसे भरायचे, परंतु आम्ही नामदार साहेबांना सांगितलं का ग्रामपंचायतीची परिस्थिती नाही. नामदार साहेबांनी तात्काळ ते दहा टक्के शुल्क सुद्धा माफ केलं. म्हणजे बघा, गावाचं काम करायचं असलं तर अधिकार आल्यानंतर तो सर्वसामान्य वापरण्यासाठी कशा पद्धतीने, याच्या अगोदरचे पण संगमनेरचे महसूल मंत्री आठ दहा वर्ष होते, फक्त फाईलवर सह्या केल्या गावठाणासाठी, एकही जागा दिली नाही. आता त्यांचेच बगल बच्चे म्हणतात तर ही जागा अशी आहे, या जागा अशा पद्धतीने वाटा, तुम्ही कोण सांगणार? नामदार साहेबांनी जे लाभार्थी हजार त्यांचं म्हणणं आम्ही ऐकू, त्यांच्या पद्धतीने जागा वाटू, परंतु आपण काही करायचं नाही. आणि मला चांगलं आठवतं, ट्रॉली लाईनचे शिष्टमंडळ, झोपडपट्टीचं जे शिष्टमंडळ, संगमनेरचे जे थोरात महसूल मंत्री साहेब होते, त्यांनी फक्त घोळत ठेवलं, शेरे मारले, कुठलीही कृती केलेली नाही. परंतु नामदार साहेब महसूल मंत्री झाल्यानंतर कोट्यवधी रुपयाचा निधी, कोट्यवधी रुपयाची जमीन बेलापूरला मिळाली. बेलापूरलाच नाही मिळाली, आमच्या तालुक्यातील चौदा पंधरा जे गाव आहेत ज्यांना गावठाण नव्हतं, ज्यांना अनेक वर्षापासून गेली पंचवीस तीस वर्षापासून गावठाणाला जागा नव्हती, अशा ग्रामपंचायती कोणाच्या ताब्यात हे नाही बघितलं, त्या गावातील लोकांना घरं मिळावे, आदरणीय मोदी साहेबांची घरकुल योजना ती सर्वसामान्यपर्यंत पोहोचावी, हे काम नामदार साहेबांनी केलेलं आहे. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात जागा ग्रामपंचायतीला चौदा पंधरा ग्रामपंचायतीला जागा दिल्या आणि म्हणूनच आज या श्रीरामपूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात घरकुल योजना सुरू आहे. खरं तर मला दुसरं एक सांगायचं, एकशे सव्वीस कोटीची पाणी योजना आहे, इतर तर कामं खूप केले, परंतु एक नवीनच नदी संवर्धन योजना निघली आणि नामदार साहेबांनी आम्ही त्यांच्याकडे गेलो आणि त्यांनी मंत्रालयामध्ये संबंधित अधिकाऱ्याची मिटिंग लावली आणि पंधरा कोटी रुपयाचा, मला वाटतं जिल्ह्यामध्ये पहिलाच बेलापूरचा प्रोजेक्ट आहे. एक वर्षापासून आम्ही त्याचा डीपीआर तयार करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली साहेबांनी मंत्रालयात मिटिंग लावून संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केल्या आणि ते काम आता लवकर मंजूर होणार आहे. त्याचा डीपीआर सगळं फायनल झालेला आहे. त्याला ग्रामपंचायतचा वीस टक्के सहभाग आहे आणि ऐंशी टक्के शासन देणार आहे. पर्यावरण विभागामधून ते काम आपण करतोय. केवळ नामदार साहेब त्यांनी लक्ष घातलं म्हणून नदी संवर्धनाचा आपला तो प्रोजेक्ट आता लवकरच मंजूर होणार आहे. त्यामध्ये काय आहे, पुलापासून तर स्मशानभूमीपर्यंत घाट आहे, जॉगिंग ट्रॅक आहे, गावातलं ते दूषित पाणी जातं, नदी दूषित होती, त्यासाठी त्याचं फिल्टर प्लांट आहे, या गटारी त्या मोठी गटार त्याच्यामध्ये धरलेली आहे. आणि साहेब, हे गाव हरिहर केशवची नगरी आहे. एक बनामध्ये खूप मोठा विकास झालेला आहे आणि उक्कलगावला ही त्रिस्तरीय आहे. आमचा उद्देश असा आहे की ही बेलापूरची बाजारपेठ गुळाची साखरेची बाजारपेठ होती, परंतु दुर्दैवाने मधल्या काळामध्ये ह्या बाजारपेठ कमी झाली आणि श्रीरामपूरचं महत्व वाढलं. रेल्वे स्टेशनला आमचं बेलापूरचं नाव आहे. दुर्दैवाच्या दुर्दैवाने म्हणावं लागेल तर मधल्या काळामध्ये बेलापूरकडे दुर्लक्ष झालं. म्हणून आमच्या गावातला व्यापारी टिकला पाहिजे, आमच्या गावामध्ये छोट्या मोठ्या व्यवसाय मिळाले पाहिजे, म्हणून आम्ही ह्या गावाला एक पर्यटन कशा पद्धतीने चालू होईल म्हणून इथून आम्ही एक बोटिंग त्याच्यामध्ये धरली, बोटिंग टाकणार आहोत आणि ती ती उक्कलगाव बनापर्यंत जाईल, तर जेणेकरून श्रीरामपूरचे लोक इथे येतील. आमचा छोट्या मोठ्या उद्योगधंदा, वडापाव असेल, चहा असेल, काही का होईना, इथं आमचा व्यवसाय वाढेल, हा आमचा उद्देश आहे.
राव अभिषेक यांनी कायमच या विकास कामाचा पाठपुरावा केला आणि त्याचा आज आपण शुभारंभ केला. आता तर पंधरा वित्त आयोगाचा थेट निधी ग्रामपंचायतीला मिळतो. ग्रामपंचायतीला अधिकारी स्वतःचे निर्णय करण्याचा. आता तर रोजगार हमीची जी नवीन योजना आली जी रामजीची, त्यातून साधारण तीन कोटी रुपये प्रत्येक ग्रामपंचायतीला मिळणार आहे. आणि ते तीन कोटी रुपये कसे खर्च करायचे याचा अधिकार आता ग्रामपंचायतीला दिलेला आहे भारत सरकारने. आपल्या विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींची संकल्पनाच आहे की गावचा विकास, विकासाचा निर्णय त्या गावानेच केला पाहिजे. अतिशय धाडसानं उचललेलं जे पाऊल होतं जी रामजीच्या निमित्तानं, मला वाटतं आपल्या ग्रामपंचायती मग त्या जी रामजी योजनेच्या माध्यमातून असतील, हर घर जल जी पाणी पुरवठा योजना त्या किती रुपयाची आपली सव्वीस कोटी एकशे सव्वीस कोटी योजना सुरू झाली. ती केवळ आणि केवळ फक्त आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्यामुळेच योजना सुरू झाली. त्यामुळे मी त्यांचं या नवीन जी रामजीच्या योजनेच्या निमित्तानं आदरणीय प्रधानमंत्र्यांचं मी खरं आपल्या सर्वांच्या वतीने मी मनापासून अभिनंदन करतो. याच्यामध्ये एकशे पंचवीस दिवस रोजगार देण्याची तरतूद आहे, पण त्याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा पुढे आहे, एकशे पंचवीस दिवसाच्या मजुरीमध्ये जर विलंब झाला त्याचं व्याज सुद्धा सरकार देणार आहे तुम्हाला. त्यामुळे जे दोन हजार सत्तेचाळीसचं विकसित भारताची कल्पना जी आदरणीय प्रधानमंत्री मोदी यांनी मांडलेली आहे, आत्मनिर्भर भारताच्या विचारानं प्रेरित होऊन या देशाची धोरण आखली जात आहेत, देशाला स्वयंपूर्ण करण्याचा प्रयत्न होतो. म्हणजे ऑपरेशन सिंदूरच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळालं की देशावर झालेल्या पहलगामच्या हल्ल्यानंतर जे उत्तर भारताच्या जे समर्थपणे उत्तर आपल्या देशाने पाकिस्तानला दिलं, पाकिस्तान धार्जिन अतिरेक्यानं दिलं, सगळं जग अचंबित झालं. जगाला खऱ्या अर्थानं भारताची सत्ता, महा भारत हा किती मोठी महासत्ता होतोय याचा अनुभव जगाला आला. आणि मला वाटतं सगळ्या भारतीयांची अभिमान छाती अभिमानाने फुलून आली. आपल्या सुद्धा नागरिकांना आपल्या देशाची क्षमता आदरणीय मोदी साहेबांनी काय निर्माण केली आहे दहा वर्षामध्ये याचा आपल्याला अंदाज आला असेल. मला एक आमच्या प्रवरेचा विद्यार्थी आर्मीमध्ये आहे, तो मला भेटला किंवा डिफेन्स प्रोडक्शनमध्ये काम करतो. मोठ्या उत्पादन करणारी, संरक्षण उत्पादन करणारी चायनीज कंपनी आहे आणि त्यांना भारतामध्ये हे सगळं साहित्य विकायचं होतं. तर हे आत्मनिर्भर भारताच्या निमित्तानं आपली पद्धत आहे ना, हा घेतला तो तिकडे गेला, तिकडे जाऊ नका. म्हणजे आपलं भविष्य आपल्या हातात. शरदराव आहेत, अभिषेक आहेत, या गावचं पुढारी पण करतायत, आमचे हाजी साहेब आहेत. तुम्ही जे जे सांगाल शरदराव या गावच्या विकासाकरता काम करायचं आहे त्याला कुठे निधी कमी पडणार नाही. निधी द्यायची जबाबदारी माझी आहे. येणाऱ्या नवीन लोकांना सुद्धा सामावून घेण्याचं काम तुम्ही करा. आपल्याला माणसं जोडायचे आहेत. कोणी काय उद्योग अंधारात उजाडत केला ज्याला सुधारायला नाही सोडून देऊ, त्याला नंतर आम्ही सुधारून व्यवस्थित सुधारून देऊ त्यांना. परंतु जे आता मंडळी बरोबर यायला तयार आहेत त्यांना बरोबर घ्या, त्यांना आपण सगळी चर्चा करू. शेवटी बेरजेचं गणित झालं पाहिजे की नाही, वजाबाकी झालं पाहिजे. हा, तुम्हाला मान्य आहे का नाही? मान्य आहे तुम्हाला? हात वर करा बरं. लाडक्या बहिणीला मान्य आहे का? तुम्हाला पैसे येतात ना बरोबर? हा, येतात ना पैसे? इकडे द्यायचे तुमच्या खात्यावर पैसे नाही, पण घरी जाऊन त्यांना दम धरतात ना कोणतरी, इकडे आणून पैसे म्हणून. जर तुम्हाला कुठे दम दिला तर मला फोन करा.
असं आहे की या सगळ्या योजना सरकारने तुमच्याकडे सुरू केलेल्या आहेत. आज ऐंशी टक्के मोफत धान्य लोकांना मिळतंय. आदरणीय मोदी साहेबांनी सुरू केलेली योजना आहे. ऐंशी टक्के लोकांना धान्य मोफत मिळतं का नाही? मिळतं का नाही? हा, अरे मिळतं, मिळतं, हातवर करा सांगा. हात दाखवायचं बोलतो तुम्हाला मिळतं का? कोण मिळतं का नाही? ऐंशी टक्के मिळतं का तुम्हाला? त्याने लाजून काय करू नाही. ज्याची खावे त्याची वाजावी, मग एवढंच म्हणणं आहे ना. म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मी चांगल्या कार्यक्रमाबद्दल शरदराव आपला अभिषेक सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. तुम्ही चिंता करू नका की ग्रामपंचायत आपल्या भाजपाकडे राहणार आहे. भाजपाशिवाय ग्रामपंचायतीला पर्याय नाही. आज देश जिल्ह्याचे सगळे निकाल पहा तुम्ही, नगरपालिकेचे पहा, रामपूरमधून गडबड झाली जरा, त्याला काही आपल्या हातात नव्हती काही परिस्थिती झाली, परंतु जिल्ह्याचे निकाल पहा, राज्याचे निकाल पहा, महापालिकेचे निकाल पहा. उद्या आता जिल्हा परिषद निवडणूक, शत प्रतिशत शत प्रतिशत भारतीय जनता पक्ष, त्याच्या पहिले विचार करायचा नाही. विकासाचं दुसरं नाव भाजपा आहे. विकासाचं दुसरं नाव काय आहे हे लक्षात ठेवा. मनापासून सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या विकास कामाचे स्वरूप असे की बेलापूर सुभाषवाडी वळदगाव रस्ता एक कोटी पन्नास लाख, महिला सांडपाणी प्रकल्प एक कोटी त्रेचाळीस लाख, घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प एक कोटी वीस लाख, राजवाडा अंगणवाडी रामगड व उर्दू शाळा वर्गखोल्या चौसष्ट लाख, छत्रपती शिवाजी महाराज चौक सुशोभीकरण पन्नास लाख, प्राथमिक आरोग्य केंद्र राधाकृष्ण नगर ऐतपूर पंचेचाळीस लाख, हिंदू मुस्लिम व सातभाई वस्ती स्मशानभूमी सुशोभीकरण तेवीस लाख, एकशे पन्नास गरजू विद्यार्थ्यांना सायकल वाटप सात लाख, या प्रकारे सहा कोटी बारा लाख रुपये खर्चाचा शुभारंभ करण्यात आला.